नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं परफेक्ट प्रमाणात जिलेबी बनवणार आहोत. रक्षाबंधन येते किंवा इथून पुढे कुठल्याही सणाला किंवा कोणी पाहुणे आले असतील किंवा घरी खाण्यासाठी अशा प्रकारे बनवू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. वाटणार नाही की ही जिलेबी आपण घरी बनवलेली आहे, इतके परफेक्ट होते, एकदम रसरशीत आणि खायला सुद्धा तितकीच चवदार. तर बघू शकता, तोडताना तुम्हाला वाटत असेल किंवा जाणीव होत असेल ते कितपत परफेक्ट झाले. तर हे बघा, याच्यामध्ये साखरेचा पाक जे आहे ती परफेक्ट गेलेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा तेवढी जिलेबी झालेली आहे. जर का जिलेबी चिकट झाली, चिवट झाली तर ती तुटल्या जात नाही, इतकी परफेक्ट ही जिलेबी झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी 2 वाटी मैदा घेते आहे. इथं खमीर आपल्याला तयार करायचं आहे, त्यामुळे रात्रीच्या वेळीच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आता इथं 2 वाटी चाळलेला मैदा टाकून घेतला आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकून घेऊया. ज्या वाटीने मैदा मोजून घेतलाय त्याच वाटीने 1 वाटी पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण इथं 4 चमचे दही याच्यामध्ये ॲड करूयात. तर इथं थोडंसं आंबटसर दही असलं तरी चालतं, फक्त जास्त फिक्कं नसावं किंवा आंबटपणा नसलेलं टाकायचं नाही. तर आता हे 4 चमचे दही टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना याच्यात गुठळ्या राहणार नाहीत ही काळजी घ्यायची. 1 वाटी टाकलं होतं, आता परत आपण 1 वाटी पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. तर इथं पाणी टाकताना अंदाज घेत पाणी टाकायचं आहे. आता इथं जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा पहिल्यांदा जर गुठळ्या व्यवस्थित मोडल्या नाही तर नंतर पीठ छान फर्मेंट होताना सुद्धा परेशानी होते. त्यामुळे असं विस्करच्या साहाय्याने किंवा तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. ते बघा, एकदम एकजीव असं हे पीठ झालेलं आहे आणि जितकं छान फेटून घ्याल तितकं छान ह्याला जाळी येते, त्यामुळे फेटणं गरजेचं आहे. ते रात्रभर असंच ठेवून देऊया. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा एकदम छान असं फर्मेंट झालं, याला छोटे छोटे बबल्स आलेले आहेत, म्हणजे जिलेबीसाठीचं खमीर एकदम परफेक्ट आपलं तयार झाले. हे बघा अशा प्रकारे. तर इथं तुम्ही याच्यामध्ये बेसन पीठ नाही टाकलं तरीही चालतं, पण बेसन पीठमुळे थोडीशी कुरकुरीत जिलेबी होते आणि थोडीशी राहिली जरी शिळी वगैरे तरी ती असं नम पडत नाही. तरी पण इथं फर्मेंट पीठ केल्यामुळे कुरकुरीतच जिलेबी होते. आता हे पूर्ण दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घेऊया पीठ. आता याच्यामध्ये 1 वाटी दाबून असा मैदा टाकलेला आहे मी, आणि जर का हलक्या हाताने भरला तर 2 वाटी मैदा याच्यामध्ये बसतो, म्हणजे टोटल आपण 4 वाटी मैद्याची जिलेबी बनवतोय. वजनी म्हणाल तर 300 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. आता हे बघा, जेव्हा आपण खमीर बनवलं नाही जिलेबीसाठी तेव्हा पीठ एकदम असं चिकट चिकट झालेलं असतं. जेव्हा आपण मैदा टाकू त्यावेळेस असं छान फेटून घ्यायचं आहे, याच्यात गुठळ्या होणार नाहीत अशा प्रकारे. आता पाणीसुद्धा लागणार आहे, पण अगोदर एकजीवपणा याच्यात येईपर्यंत आपण हे ह्या खमीरमध्येच हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता, चाळून घेतल्यामुळे ना याच्यामध्ये गुठळ्या जास्त होत नाही, त्यामुळे पटकन पीठ असं एकजीव होते बघा.
जसं की हलवाई बनवतात तशा प्रकारे याला तार आलेली आहे आणि तितकंच परफेक्ट हे आपलं खमीरसुद्धा तयार झालेलं आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपण व्यवस्थित करत नाही, त्यामुळे आपल्याला अवघड वाटतं. तर तुम्ही इथं कपड्याने बनवू शकता किंवा रेडीमेड साचा जिलेबी मेकर त्याने बनवू शकता. आता इथं मी आणखीन अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घेऊया. आता इथं लागेल तसं पाणी टाकायचं आहे आणि याचं बॅटर कशा प्रकारे असलं पाहिजे म्हणजे आपली जिलेबी तुटणार नाही किंवा तार व्यवस्थित आली पाहिजे त्याला आणि फुललीसुद्धा जिलेबी पाहिजे, त्यामुळे खमीर असणं गरजेचं आहे. झटपटसुद्धा जिलेबी होते पण त्याची चव ह्या खमीरसारख्या जिलेबीसारखी होत नाही. तर हे बघा अशा प्रकारे छान असं एकजीव होईपर्यंत फेटून घेतले. अशाच प्रकारे याचं थिकनेस जी आहे ती पाहिजे आपल्याला, खूप पातळ नाही खूप घट्ट नाही असं मध्ये. तर हे बघा फेटताना सुद्धा जितकं व्यवस्थित फेटाल तुम्ही तेवढी जाळी छान येते. आणि आपण ही दुसऱ्या दिवशी सकाळी बनवतो जिलेबी, त्यामुळे फेटून घेतल्यानंतर जोपर्यंत आपण चाचणी बनवतोय तोपर्यंत ह्याला असंच झाकून ठेवायचं आहे. तर बघू शकता एकदम मस्त असं आपलं हे पीठ तयार करून झालेलं आहे. उचलल्यानंतर अशी रिबीन व्हायला हवी किंवा याची थिकनेस इतपत अशी पाहिजे. आता हे बघा जितकं व्यवस्थित फेटून घेऊ आपण तेवढी छान अशी जाळी येते आणि त्यामुळे जिलेबी आपली कुरकुरीतसुद्धा होते आणि चवीला सुद्धा खमंग अशी लागते. तर आता हे छान फेटून घेतलेलं आहे. याच्या अगोदरची सुद्धा जिलेबीचा व्हिडिओ खूप छान चाललेला आहे, पण बऱ्याचशा मैत्रिणीचे कमेंट येतात की आमची जिलेबी अशी याच्यासारखी झालेली नाही किंवा हा हा प्रॉब्लेम झाला. पण व्हिडिओ व्यवस्थित स्किप न करता बघा आणि त्याच्यानंतर ज्या बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या जर फॉलो केल्या तर व्यवस्थितच ती रेसिपी होते न फसता. मी इथं पाण्याचं सुद्धा प्रमाण सांगते किंवा कसं काय करायचं जिथल्या तिथं म्हणजे सांगितल्यामुळे पहिल्यांदा जरी करत असाल ना तर तुमची रेसिपी चुकणार नाही, त्यामुळे काळजीपूर्वक बघा आणि त्याच्यानंतर थोड्याशा प्रमाणात करून बघा आणि नंतर चांगली झाल्यावर थोडेसे जास्त करा म्हणजे सामान खराब होणार नाही. तर आता इथं 10-15 मिनिट आपण हे झाकून ठेवूया. आता इथं कढईमध्ये 2 ग्लास साखर टाकून घ्यायची आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता साखरेच्या निम्म पाणी टाकायचं आहे, म्हणजे एक उकळी आली ना की आपली एक तारची चाचणी परफेक्ट तयार होते. जास्त पाणी टाकलं तर खूप वेळ लागतं आणि पटकन ती चाचणी तयार होत नाही आणि गॅससुद्धा जास्त जळतो, त्यामुळे निम्म्या प्रमाणात टाकायचं आहे. आता इथे जिलेबीचा कपडा आपण बनवला होता घरीच, जर का तुम्हाला असा बनवायचा असेल ना तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तुम्ही तिथून व्हिडिओ पाहून तुम्ही बनवू शकता. असं विकत घ्यायला गेले तर 150 ते 200 रुपयाला हा कपडा भेटतो जिलेबीचा, किंवा तुमच्याकडे हे नसेल तर जे सॉसचं कोण असते किंवा हे असे जिलेबी मेकर येते, हे जर घेतलं तर ह्याच्यासोबत एक वेळचं जिलेबीचा आटा तयार येतो, ते त्याच्यानुसार सुद्धा तुम्ही जिलेबी करू शकता. हे बघा अशा प्रकारे जिलेबी मेकर म्हणून, तर ह्या दोन्हीसुद्धा तितकीच परफेक्ट जिलेबी होते. आता ही याला उकळी आलेले, साखर बऱ्यापैकी विरघळले. आता याला सतत हलवत राहायचं आहे आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला ही चाचणी तयार करून घ्यायची आहे. बारीक गॅसवर करायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो, त्यामुळे मोठ्या गॅसवर करून घेतली तर सतत ह्याला ढवळावं लागतं. तर बघू शकता छान उकळी आलेली आहे आणि उकळी आली की उकळी आल्यानंतर 5 मिनिट फक्त ठेवायचं, बरोबर आपली एक तारची चाचणी तयार होते. म्हणजे ती तार जी आहे ती कंटिन्यू अशी राहिली नाही पाहिजे. तसं जर पुढं पाक गेला असेल, चाचणी गेली असेल तर थोडंसं पाणी टाकून परत शिजवून घ्या. आता पुढी चाचणी गेली की मग जिलेबीमध्ये मुरत नाही ती आणि जिलेबी अशी कडक होते किंवा त्यावर ती साखर दिसते. त्यामुळे आपल्याला तुटणारी चाचणी पाहिजे, म्हणजे ती तार जी आहे ती तुटली पाहिजे. म्हणजे चिपचिपीची चाचणी म्हणतो ना, जामुनला असेल किंवा जिलेबीला तशा प्रकारची आपल्याला पाहिजे. तर याच्यामध्ये तुम्ही केसरच्या काड्यासुद्धा टाकू शकता किंवा विलायचीसुद्धा टाकू शकता. हे बघा शेवटचा ड्रॉप अगदी सावकाश पडतोय, त्यामुळे आपली चाचणी जी आहे ती परफेक्ट अशी झालेली आहे. आता इथं आपण गॅस बंद करून घेऊया. आपली चाचणी परफेक्ट झाली. आता ही कढई जी आहे ती बाजूला ठेवून घ्यायची आहे. तर मी बोटावर सुद्धा दाखवते. हे बघा अशा प्रकारे चाचणी व्हायला पाहिजे, म्हणजे तुटली पाहिजे ती, अशी कंटिन्यू राहिली नाही पाहिजे. हे बघा अशा प्रकारे. तर ही चाचणी आपली परफेक्ट अशी चिपचिप चाचणी तयार झालेली आहे. आता इथं फूड कलर टाकून घ्यायचा आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथं मी रेड कलर टाकलेला आहे. आता इथं पॅन ठेवलेला आहे, असा पसरट बुडाचा पॅन पाहिजे जिलेबी करण्यासाठी, उथळ. तर आता इथं मीडियम गॅसवर आपण तेल गरम करून घेणार आहोत, जेणेकरून बॅटर 1-2 मिनिट फेटेपर्यंत हे अशा प्रकारे कात्रा आपण 10 मिनिट असं ठेवलं होतं, त्यामुळे फेटून घेऊन परत कपड्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण हे पीठ जे आहे ते कपड्यावरती टाकून घेऊया. जर का तुम्हाला कोंडणं बनवायचं असेल तरीही चालतं, परफेक्ट असं होतं. आता ह्या कपड्याखाली मी एक ताट ठेवलेला आहे आणि थोडासा कपडा ओला केला आहे. आता याच्यामध्ये हे पीठ टाकून घेऊया. पीठ जेणेकरून आपल्याला पकडता येईल एवढं टाकून घ्यायचं आहे. पहिल्यांदा खूप सारं जर टाकलं तर मग एखाद्या वेळेस आपल्याला प्रॅक्टिस नसते आणि पकडायला सुद्धा जड जातं. मग तुम्ही वरच्या बाजूला रबर बँडसुद्धा बांधू शकता किंवा लावू शकता. का तर हाताने पकडायचं म्हटलं तर ते आचारी लोकांना थोडंसं प्रॅक्टिस असते, सवय असते, त्यामुळे ते पकडू शकता, पण आपल्याला होत नाही तसं. आता हे बघा हे कपडा जे आहे ते असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मला तरी म्हणजे कपड्यानेच करायला व्यवस्थित वाटतं, म्हणजे कोनपेक्षा कोनने सुद्धा खूप सुंदर होते. जर का तुम्हाला कपडा नसेल तुमच्याकडे किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याने सुद्धा करू शकता. आता इथं पॅक धरायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं त्याला असं पिळून पिळून पॅक करायचं, म्हणजे खालच्या बाजूला व्यवस्थित असं पीठ तयार होतं. आणि असं एखाद्या प्लेटमध्ये हे टाकून बघायचं. जर का तुम्हाला बारीक काडीची पाहिजे असेल तर थोडंसं हलक्या हातानं दाबायचं आणि थोडीशी मोठी किंवा थोडीशी असं वयस्कर व्यक्ती असतील, छोटं मुलं असतील तर थोडीशी जाड काडीची करायची. आता तेल छान गरम झालेलं आहे. एक जिलेबी मी टाकून पाहिली होती, तेल परफेक्ट गरम झाले का. जिलेबी सोडल्याबरोबर ती पटकन वरती आली की समजायचं आपलं पीठ व्यवस्थित झाले. तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठी जिलेबी बनवू शकता, पण जसं की बाहेर भेटते एवढे छोट्या छोट्या पण नाही, ती खाताना सुद्धा वाटलं पाहिजे की हा जिलेबी आहे. याला आकार कसाही दिला, असं नाही की याला म्हणजे व्यवस्थितच आकार द्यावा लागतो. तर जेव्हा आपण पहिल्यांदा करू एवढे परफेक्ट होणार नाही, पण हळूहळू नक्कीच होईल. ते बघा एकदम छान अशी फुललेली आहे आणि जेव्हा आपण टाकतो थोडंसं पांढरट रंग कमी झाला की लगेच त्याला पलटून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला कुरकुरीत जास्त आवडत असेल ना तर थोडीशी पिवळी होईपर्यंत तळायची, लालसर नाही. लाल जर जास्त झाली ना तर मग चाचणी व्यवस्थित जात नाही. तर मीडियमपेक्षा थोडासा मोठा गॅस आहे, खूप बारीक पण ठेवायचा नाही, नाहीतर जिलेबी आहे ती चपटी होऊ शकते. त्याला जाळ व्यवस्थित लागतो, मीडियमपेक्षा थोडासा मोठा ठेवायचा आहे. आणि जर का तुम्हाला जसं की बाहेर खातो तशा प्रकारे पाहिजे असेल तर थोडेसे तळलेले लगेच जाणीव होते, थोडासा रंग हे बघा चेंज झालेला आहे, थोडंसं कडकपणा आला की काढायची आणि चाचणीमध्ये टाकायची. आता चाचणीसुद्धा लिंबू टाकायचं चाचणीमध्ये, म्हणजे ती साखर होत नाही का, तर कच्ची चाचणी असली ना थोडीशी एकतारची तर ती असं जाम होत नाही, पण चाचणी थोडीशी गरम पाहिजे आणि जिलेबी टाकलेली लगेच पलटून घ्यायची, म्हणजे ते शोषून घेते जिलेबी चाचणीला. नाहीतर तुम्ही लक्ष जर नाही दिलं तशीच ठेवली तर मग ती व्यवस्थित चाचणी पित नाही. आता हे बघा थोडासा लालसर रंग झालेला आहे, खूप पण नाही. आता ही छान तळलेली आहे. आता एकावरती एक ठेवायची आणि चाचणीमध्ये गरम गरम आहे तोपर्यंतच टाकायची. गरम गरम टाकली की वरतून झाऱ्याने थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे ती चाचणी जी आहे ती जिलेबी व्यवस्थित अब्झॉर्ब करून घेते. आता थोडी कुरकुरीत पाहिजे म्हणून मी थोडासा डार्क रंग केलेला आहे. आता ही आपण चाचणीमध्ये टाकून घेऊया. मी अगोदर एक बॅच थोडीशी टाकून पाहिली होती की व्यवस्थित होते का ते. ते बघा एकदम छान असे झाले. मी छोट्याशे जिलेबी केल्या होत्या अगोदर, म्हणजे पहिला घाणा तयार करून घेतला होता. तुमच्या आवडीनुसार करू शकता, लहान किंवा मोठ्या. आता तळलेली जिलेबी याच्यामध्ये गरम गरम आहे तोपर्यंत टाकून घ्यायची आणि शक्यतो चिमट्याने पकडायचं आहे, म्हणजे झारण्याने जर पकडलं तर तेल वगैरे राहू शकतं. हे गरम चाचणी असल्यामुळे लगेचच याच्यात दाबून घ्यायचं, असं हलक्या हाताने दाबायचं नाही तर कुरकुरीत झाल्यामुळे तुटू शकते. हे बघा आता असं केल्यामुळे काय होतं, चाचणी एक ना एक असं व्यवस्थित जिलेबीमध्ये जाते आणि त्यामुळे जिलेबीसुद्धा अशी रसरशीत आणि मस्त अशी होते. आता हे जोपर्यंत आपण दुसरा घाणा टाकत नाही तोपर्यंत ही चाचणीमध्येच ठेवायची जिलेबी. म्हणजे काय होतं, जरी का तुम्ही लगेच टाकली आणि काढली तर मग चाचणी व्यवस्थित जर नाही गेली तर नंतर पांढरट जिलेबी दिसते. त्यामुळे आता हे थोडंसं पलटून घेतल्यानंतर याच्यावर झाऱ्या जे आहे ते असाच ठेवून घ्यायचा आणि दुसरा घाणा आपण कढईमध्ये टाकायचा आणि ती घाणा तयार होत आला की जिलेबी बाजूला काढून घ्यायची आहे. आता हे दुसरी आणखीन एक बॅच मी तुम्हाला तळून दाखवते. तर हे बघा पहिल्यापेक्षा आता थोडासा फरक पडतो करताना सुद्धा. आता तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारात करून घेऊ शकता आणि जितक्या बसतात, आता इथं आपले खूप मोठी कढई नसल्यामुळे 4-5 जिलेब्या छोट्या केल्या तर खूप साऱ्या बसतात, पण 4 ते 5 आरामात बसू शकतात, जसं की आपण विकत आणतो तशा प्रकारे. तर अशाच प्रकारे लहान किंवा मोठ्या आकारामध्ये आता काडीसुद्धा तुम्ही प्रेशर न दाबलं तर थोडी जाड काडी येते आणि अगदी हलक्या हाताने दाबलं तर थोडी पातळ येते. आता बऱ्याचशा व्यक्तींना थोडीशी कुरकुरीत जिलेबी आवडते, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. आता हे बघा लगेचच तळले गेलेली आहे. पलटून घ्यायचं, तसंच खूप वेळ ठेवायचं नाही. जरासं रंग चेंज झाला की परत पटकन आलटीपलटी करून तळून घ्यायचे आहे. आणि गरम गरम जिलेबी लगेचच आपल्याला चाचणीत ह्याला तळण्यासाठी बिलकुल जास्त वेळ लागत नाही, पटकन तळून होते. आता ही जिलेबी आपण लगेच चाचणीमधून काढून घेऊया आणि लगेचच ती कढईतली जिलेबी जी आहे किंवा पॅनमधली ती लगेचच चाचणीमध्ये टाकून घ्यायची आहे. ते बघा अशा प्रकारे. तर सर्व बॅच आपल्याला अशाच प्रकारे करून घ्यायचे आणि गरम गरम टाकली की चाचणीसुद्धा गरम होते, त्यामुळे त्याला डबल गरम करायची गरज नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण थंड झाली चाचणी म्हणून गरम करायला जातो तर चाचणी पुढे जाते आणि मग ती जिलेबीमध्ये जात नाही किंवा जिलेबी पांढरट अशी होते, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व जिलेबी तयार करून घेऊया. तर बघू शकता, वाटणार नाही की ही जिलेबी आपण घरी बनवलेली आहे, एकदम परफेक्ट, चवीला सुद्धा तितकीच कुरकुरीत आणि भन्नाट अशी झालेली आहे. तर ही जिलेबीची रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करा. परफेक्ट रेसिपी आहे आणि परफेक्ट प्रमाणासह सांगितल्यामुळे एक वेळ तर नक्की ट्राय करा. तर बघू शकता, एक ना एक जिलेबी एकसारखी झालेली आहे आणि तितकीच मस्त सुद्धा चवीला झाली. तर एक जिलेबी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर एकदम कुरकुरीत आणि चाचणीसुद्धा परफेक्ट अशी जिलेबीमध्ये मुरलेली आहे. तर आजची जिलेबीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.